डीबी पथकाने पकडले अट्टल स्प्रिंकलर चोरणारे चोरटे. buldhana जिल्ह्यातील chikhli तालुक्यातील गोदरी शेत शिवारातील गोट्यातून स्प्रिंकलर तोट्या चोरीस गेल्याची फिर्याद सुरेश रामराव खरे यांनी दिली होती. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यासंदर्भात police निरीक्षक संग्राम पाटील यांनी डीबी पथकाला सखोल तपास व आरोपींना शोधून काढण्याबाबत सूचना दिल्या होत्या. यावरून डीबी पथकाचे इन्चार्ज police उपनिरीक्षक नितीनसिंह चव्हाण व त्यांचे सहकारी हे स्प्रिंकलर चोरणाऱ्यांचा शोध घेत असताना काही इसम हे स्प्रिंकलर तोट्या घेऊन जात असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने डीबी पथकाचे इन्चार्ज police उपनिरीक्षक नितीनसिंह चव्हाण व त्यांचे सहकारी अमोल गवई, रोहिदास पंढरे, निलेश सावळे, पंढरीनाथ मिसाळ, सागर कोले, राहुल पायधन, प्रशांत धनगर, रुपाली उगले या police कर्मचाऱ्यांनी chikhli येथील मेहकर फाटा येथे सापळा लावत मोटरसायकलवरून येणाऱ्या संशयितांना थांबवून तपासणी केली असता त्यांच्या थैलीत स्प्रिंकलर तोट्या आढळून आल्या. त्या संशयितांना police स्टेशनला आणून चौकशी केली असता या स्प्रिंकलर तोट्या गोदरी शिवारातून चोरी केल्याचे सांगितले. या गुन्ह्याबाबत अधिक माहिती संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे, पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी महेंद्र हिवाळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
chikhli police स्टेशन येथे 15 मे 2024 रोजी फिर्यादी सुरेश रामराव खरे, राहणार गोदरी, यांनी फिर्याद दिली की 27/4/2024 ते 6/5/2024 या दरम्यान त्यांच्या शेतातील काही स्प्रिंकलर व इतर वस्तू अशा अज्ञात आरोपींनी चोरून नेल्याबाबतची तक्रार दिली होती. त्या तक्रार दाखल करून घेतल्यानंतर सदरच्या गुन्ह्याचा तपास आमच्या chikhli police स्टेशनचे डीबी पथक यांनी केली. त्या तपास करत असताना त्यांच्या लक्षात आले की मेहकर फाटा या ठिकाणी काही संशयित इसम तो चोरीचा माल घेऊन कुठेतरी विकायला वगैरे नेत आहेत याची त्यांना माहिती मिळाली. गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाल्यानंतर आमच्या डीबी पथकाने लागलीच मेहकर फाटा chikhli या ठिकाणी जाऊन सदर ठिकाणाहून काही आरोपींना ताब्यात घेतले. सदर आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे या चोरीच्या मुद्देमालापैकी स्प्रिंकलर, शेतातील स्प्रिंकलर हे मिळून आले. त्यांनी अधिक तपास केला असता त्यांना अजून कोणी साथीदार आहेत का याबाबतची चौकशी केली असता अजून 3 साथीदार आणि माल घेणारा इसम असे एकूण 7 लोक मिळून आले. त्या 7ही लोकांच्या विरोधामध्ये सदर गुन्ह्यातील स्प्रिंकलर व इतर मुद्देमाल चोरला म्हणून त्यांना गुन्ह्यामध्ये काल दिनांक 13/6/2024 रोजी अटक करण्यात आलेली आहे.
गुन्ह्याच्या तपासादरम्यान त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे देखील कबूल केले असून buldhana जिल्ह्यामध्ये व chikhli police स्टेशन हद्दीमध्ये इतर ठिकाणी जे जे असे स्प्रिंकलरच्या चोऱ्या झालेल्या आहेत त्या चोऱ्यांची सुद्धा त्यांनी कबुली दिलेली आहे. सदर सातही आरोपींना अटक करून माननीय न्यायालयापुढे आज रोजी हजर करण्यात येत आहे. त्यांचा police कस्टडी रिमांड घेण्यात येत आहे आणि police कस्टडी रिमांडमध्ये इतर गुन्ह्यांची सुद्धा आम्ही उकल करीत आहोत. सदरची कारवाई ही chikhli police स्टेशनचे डीबी पथक PSI Chavan साहेब व त्यांचे इतर सहकारी यांनी माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.
सर, आरोपीकडून किती रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला?
अद्याप पावे तो आरोपींकडून 106 नग स्प्रिंकलर तोट्या 37,000 रुपये, 20 स्प्रिंकलरचे तुकडे केलेले भंगार 6,000 रुपये, गुन्ह्यात वापरलेल्या मोटरसायकली तसेच त्यांचे गुन्ह्यात वापरलेले मोबाईल असा मिळून एकूण 1,85,100 रुपयाचा मुद्देमाल अद्याप जप्त करण्यात आलेला आहे. police कस्टडी रिमांड घेतल्यानंतर अधिकचा मुद्देमाल जप्त करण्यात येईल.